हॅलो ऑल, जो गेम आपण आत्ता बघणार आहोत तो एकोणीसशे सत्त्याण्णव साली खेळला गेला होता. खेळणारे खेळाडू आहेत पांढऱ्या बाजूला Anatoly Karpov आणि काळ्या बाजूला Piotr Mickiewicz. तर हा एक exhibition गेम होता, पण हा गेम तुम्हाला जरूर आवडेल. आपल्याला माहिती आहे Anatoly Karpov हा वर्ल्ड चॅम्पियन होता आणि मिकिविचचा काही फोटो उपलब्ध नाहीये, पण हा एक अतिशय amazing गेम आहे. तर या डावामध्ये कार्पोवने सुरुवात केली होती डी फोर, उत्तर आले knight F six, C four, G six, G three, bishop G seven, bishop G two, castle by black, knight C three, D six. म्हणजे तुम्ही जर पाहिलं तर दोन्ही खेळाडूंनी फिएंकेटो bishop चा वापर केलेला आहे आणि आपापले bishop म्हणजे उंट जे आहेत ते जी टू आणि जी सेवन या स्क्वेअर्सवरती ठेवलेले आहेत. पुढची चाल होती knight F three, knight B two D seven, castle, castle by white, E five, E four, E takes D four, knight takes D four, rook E eight, rook E one, knight C five, H three, bishop D seven, bishop F four, A six, B four, knight E six. Knight E six चाल खेळून घोडे एक्सचेंज करण्याची ऑफर आहे. Knight takes E six, bishop takes E six. आता सी फोर प्यादाला कोणाचाही सपोर्ट नाहीये. bishop एफ वन म्हणून bishop F one, knight H five, उंटावरती attack आहे म्हणून bishop D two, queen F six, rook C one, C six, bishop E three, queen E seven, bishop D six, queen D seven, king H two. King H two कारण तुम्ही जर पाहिलं तर queen डी सेवन ही चाल खेळल्यानंतर उंट आणि वजीर दोन्ही मिळून एच थ्री प्यादावरती अटॅक करत होते, म्हणून king H two, H six, queen D two, G five, rook E two D one ही चाल खेळून आता डी सॉरी डी सिक्स या प्यादावरती वजीर आणि हत्ती असा डबल अटॅक आहे. bishop ई फाईव्ह म्हणून bishop E five, knight A four, queen E seven, bishop D four. Bishop एक्सचेंजची offer आहे कारण काळा bishop जो आहे तो डी सिक्स प्यादा देखील वाचवतोय आणि त्याचप्रमाणे तुम्ही पाहिलं तर जी थ्री प्यादा देखील त्याने पिन करून ठेवलेला आहे. राजा bishop च्या फायर लाईन किंवा अंडर अटॅक आहे असं म्हणता येईल. पुढची चाल होती rook A two D six, knight B six, queen C seven, knight D five. आता knight डी फाईव्ह यानंतर queen डी सेवन ही चाल तुम्ही पाहिलं तर काळ्या खेळाडूने खेळली. त्याने तुम्ही पाहिलं तर घोडा काही मारला नाही. त्याने जर घोडा मारला असता तर प्रॉब्लेम असा होता की त्यानंतर कार्पोव जो आहे तो C takes D five चालू खेळू शकला असता आणि अशा प्रकारे वजिरावरती अटॅक ओपन झाला असता. त्याचप्रमाणे प्यादाचा अटॅक काळ्या खेळाडूच्या पांढऱ्या उंटावर देखील झाला असता. म्हणजेच इथे पीसेस जे आहेत ते एक्सचेंज झाले असते. हेच काळ्या खेळाडूला नको होतं, म्हणून knight डी फाय नंतर घोडा मारला नाही, त्याने पहिल्यांदा queen D seven C column मधून हत्तीच्या अंडर अटॅक मधून वजीर बाजूला घेतला. ज्यानंतर कार्पोवची चाल होती bishop बी सिक्स. तो अजूनही तो घोडा बलिदान द्यायचं त्याची तयारी आहे. त्याचे कारण समजा या परिस्थितीमध्ये लेट से प्यादाने घोडा मारला असता तर अशा परिस्थितीमध्ये कार्पोवने देखील प्यादाने प्यादा मारला असता आणि आता तुम्ही पाहिलं तर काळा उंट जो आहे तो ट्रॅप झालेला आहे, त्याच्याकडे सेफ स्क्वेअर एकही नाहीये. म्हणजेच हे जे एक्सचेंज जे आहे ते कार्पोवला देखील परवडलं असतं, कारण त्याने काळ्या खेळाडूचा पांढरा उंट जो वजिराच्या मदतीने राजासमोर अटॅक करतोय तो मारला गेला असता. अटॅक जो आहे तो डेफिनेटली कमी झाला असता. आणि हे लक्षात घेऊनच bishop बी सिक्स नंतर rook सी एट ही चाल खेळली. rook सी एट चाल खेळून तुम्ही पाहिलं तर काळ्या खेळाडूने घोडा मारला नाही, पहिल्यांदा आपला हत्ती वाचवला. पुढची चाल होती knight E three, queen E seven, C five, D takes C five, B takes C five, knight F six, queen C two, knight D seven, bishop A five, H five, bishop E two. आता bishop ई टू चाल खेळून तुम्ही पाहिलं तर एच फाईव्ह प्यादावर अटॅक आहे, म्हणून H four, king G two, H takes G three, F takes G three, knight F six, bishop F three, king G seven, queen D two, rook H eight, knight F five check. तुम्ही पाहिलं तर ही मल्टीपर्पज चाल आहे. rook एच एट नंतर तुम्ही जर पाहिलं तर एच थ्री प्यादावरती आता काळ्या खेळाडूचा पांढरा उंट आणि हत्ती असा डबल अटॅक आहे. प्यादा पुढे घेतलं तर ते काळं प्यादा पांढऱ्या प्यादाला मारेल आणि ते अवॉइड करण्यासाठी knight एफ फाईव्ह चेक. इथे तुम्ही पाहिलं तर वजीर आणि राजा दोन्हीला ट्रॅप किंवा फोर्क केलेला आहे, ज्यामुळे compulsory bishop takes F five, E takes F five, knight H five. आणि आता अशी परिस्थिती आलेली आहे की काळ्या खेळाडूचा पांढरा उंट मारल्या गेल्यामुळे हत्तीचा अटॅक जरी एच थ्री प्यादावर असला तरीही पांढरा खेळाडू तो अडवू शकतोय, तो सेफ आहे. पुढची चाल होती rook ई वन. कार्पोव जो आहे तो काळ्या bishop वरती अटॅक करण्याचा प्रयत्न करतोय आणि तो जर हलवला तर काळा वजीर मारला जाईल. एफ सिक्स म्हणून F six, rook C two D one, rook C two E eight, queen D seven. आता काळा वजीर कुठेही जाऊ शकत नाही, कंपल्सरी King H six, queen takes E seven, rook takes E seven, bishop takes H five, king takes H five, rook E four, rook F seven. Rook F seven चाल खेळण्यामागे उंट जो आहे तो अनपिन करावा एवढीच अपेक्षा आहे. ज्यानंतर कार्पोवची चाल होती bishop D two. Bishop D two ही चाल खेळल्यानंतर काळ्या खेळाडूची चाल होती rook F two F eight, पण ही या डावातली अतिशय चुकीची चाल होती. या चालीनंतर कार्पोवने नॉकआउट पंच मारला. हा व्हिडिओ या ठिकाणी पॉज करा आणि तो नॉकआउट पंच काय असेल हे शोधण्याचा प्रयत्न करा. रेडी? या परिस्थितीमध्ये कार्पोवची विनिंग मूव्ह होती rook एच फोर चेक आणि ही चाल खेळल्यानंतर काळ्या खेळाडूने आपली हार मान्य केली. त्याचे कारण तुम्ही जर बघितलं तर राजाचा जो मागचा स्क्वेअर आहे, जो जी सिक्स आहे, तो प्यादाने कव्हर केलेला आहे. राजा जो आहे तो हत्तीला मारू शकत नाही कारण पांढऱ्या प्यादाचा सपोर्ट आहे, म्हणून कंपल्सरी प्यादाने हत्ती मारावा लागेल. ज्यानंतर कार्पोव जो आहे तो शांतपणे जी फोर ही चाल खेळू शकतो आणि काळा राजा चेकमेट झालेला आहे. काळे स्क्वेअर्स जे आहेत ते उंटाने कव्हर केलेले आहेत आणि पांढरे स्क्वेअर्स जे आहेत ते प्यादांनी कव्हर केलेले आहेत आणि अशा प्रकारे आपल्याला बोर्डवरती हा चेकमेट बघायला मिळाला असता. आणि हे लक्षात घेऊनच rook एच फोर चेक या चालीनंतर काळ्या खेळाडूने आपली हार मान्य केली आणि वर्ल्ड चॅम्पियन कार्पोवने हा गेम जिंकला होता. तर I hope तुम्हाला हा गेम आवडला असेल. आवडला असेल तर जरूर शेअर करा. मी अजूनही चांगले चांगले गेम्स घेऊन परत येईन. धन्यवाद.